सर्वांना नमस्कार मंडळी. सध्या चर्चेत असलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री साहेबांनी नाव दिलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेचा GR 28 जून 2024ला या माझी लाडकी बहीण योजनेचा GR निघालेला आहे आणि त्याकरिता लागणारे कागदपत्र होते सुरुवातीच्या GRमध्ये, तर त्यामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत आणि आता नवीन कागदपत्रे लागणार आहे. ते कोणते ते मी सांगणारच आहे तुम्हाला. त्याचा जो ऑफलाईन फॉर्म आहे तो फॉर्म आणि इतर कागदपत्र संपूर्ण तयार करून तुमची इत्थंभूत माहिती व्यवस्थित भरून अंगणवाडी सेविकाताईजवळ किंवा मदतनीस ताईजवळ अंगणवाडीमध्ये आणून द्यायचे आहे. असं त्या ऑफलाईन फॉर्मवर लिहिलेलं आहे की अंगणवाडीमध्ये जमा करा. जो फॉर्म आहे तो विशेष म्हणजे हमीपत्र आवश्यक आहे. तुमच्या सहीनिशी व्यवस्थित माहिती भरा त्यावर आणि व्यवस्थित टिक करून व्यवस्थित कंप्लीट करा फॉर्म. मंडळी, माझी लाडकी बहीण या योजनेचं जे ऑफलाईन फॉर्म आहे त्याचं PDF आलेलं आहे, फॉर्म वगैरे आलेले नाही. PDF Xerox सेंटरमध्ये पाठवलेले आहे आणि तो फॉर्म आता झेरॉक्स सेंटरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि तो फॉर्म घेऊन त्यावर जे उल्लेख केलेले कागदपत्र आहे ते व्यवस्थित गोळा करा, सावकाश करा. 31 ऑगस्टपर्यंत वेळ आहे. ऑफलाईन फॉर्म घेऊन व्यवस्थित त्यामध्ये माहिती भरा आणि संपूर्ण फोटोसहित तुमच्या सहीसहित व्यवस्थित फॉर्म भरा आणि त्यानंतर तुम्ही अंगणवाडी सेविकाताईंकडे तो फॉर्म जमा करायचा आहे. त्यामुळे कुठलीही गडबड करू नका, फसव्या लोकांना बळी पडू नका, कुठल्याही गैरप्रकाराला बळी पडू नका आणि तुमचे कागदपत्र सावकाश तयार करा आणि त्यानंतर व्यवस्थित तुम्ही जमा करा. तर 31 ऑगस्टच्या पूर्वी एकदमच सावकाश पण करू नका, म्हणजे तुमचे फॉर्म ऑनलाईन व्हायला पाहिजे 31 ऑगस्टपर्यंत. या हिशोबाने तुम्ही कागदपत्र तयार करून नजीकच्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा सेतूमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म ऑनलाईन करू शकता. आणि त्यानंतर मग काही दिवसानंतर ते सर्व तुमचे कागदपत्र पडताळणी होऊन त्यामधून जे पात्र लाभार्थी आहे त्यांना कळवण्यात येईल. तर माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर भरपूर शेअर करा, तुमच्या बहिणींपर्यंत पोहोचवा, तसेच मुख्यमंत्र्यांच्या ज्या सर्व बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि आणखी काही अपडेट आली तर मी ते पण देत जाणार. तर त्यासाठी कागदपत्र कोणती लागणार, तर आधार कार्ड, लाभार्थ्यांचे आधार कार्ड म्हणत आहे मी, त्यानंतर जन्माचा दाखला किंवा डोमिसियल सर्टिफिकेट, त्यानंतर जे बँकेची पासबुक आहे त्याची झेरॉक्स आणि त्यानंतर एक फोटो. आणि जे पिवळे आणि केशरी राशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही, याची पण सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच राशन कार्डमध्ये लाभार्थ्या जे लाभार्थी महिला आहे तिचं नाव असावं, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारे सर्व कागदपत्र तयार करा आणि तुमचा फॉर्म व्यवस्थित भरून अंगणवाडी सेंटरमध्ये पोहोचवा. तुमचे फॉर्म नक्कीच सबमिट होतील आणि तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला लवकरच 1500 रुपये तुमची लाडकी बहीण योजनेचे मिळून जातील. अंगणवाडीमध्ये फॉर्म जमा करायला सांगितले त्यांनासुद्धा सध्या ट्रेनिंग झालेले नाही, वरच्या स्तरावर चालू आहे ट्रेनिंग. आता अंगणवाडी ताईंचे पण होतील आणि त्यानंतर मग तुम्हाला भरायचे असतील तेथून तुम्ही भरू शकता. तर भरपूर दिवस आहे अजून, 31 ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरता येणार आहे आणि त्यामुळे वाट बघा, सर्व सुरळीत होईल, घाई करून काही उपयोग नाही. अशा प्रकारे ही कागदपत्र लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या जे नातेवाईक आहे, सगळे संबंधी आहे, तुमच्या बहिणी आहे लाडक्या, जशा मुख्यमंत्र्यांच्या सर्व बहिणी लाडक्या आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. भरपूर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर.